नमस्कार. आज आपण एका अशा काळाबद्दल बोलणार आहोत ज्याने भारताचा चेहरामोहराच बदलून टाकला. तो काळ म्हणजे भारतीय प्रबोधन काळ. चला, हा बदल नेमका काय होता, तो कसा घडला, हे सगळं आज समजून घेऊया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही बौद्धिक जागृती नेमकी का झाली, मग या बदलाचे सूत्रधार कोण होते, स्त्रियांच्या हक्कांसाठीचा लढा कसा होता, हे विचार देशभर कसे पसरले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा आज आपल्यावर काय परिणाम आहे. तर हे भारतीय प्रबोधन म्हणजे नेमकं काय होतं? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा काळ होता जेव्हा शिक्षण आणि नव्या विचारांमुळे समाजात एक मोठी क्रांती घडली. लोकांनी जुन्या रूढी परंपरांवर थेट प्रश्न विचारायला सुरुवात केली. बरं, मग या एवढ्या मोठ्या बदलाची ठिणगी पडली तरी कशी? याचं सगळ्यात मोठं कारण होतं इंग्रजी शिक्षण. ह्या शिक्षणामुळे स्वातंत्र्य, समानता, विज्ञान यांसारख्या पाश्चात्य कल्पना भारतात आल्या आणि मग इथल्या विचारवंतांना आपल्याच समाजाकडे एका वेगळ्या चिकित्सक नजरेने पाहण्याची संधी मिळाली. आणि या नव्या दृष्टिकोनातून पाहिल्यावर एक कटू सत्य समोर आलं. आपला समाज अंधश्रद्धा, जातीय भेदभाव, उच्च नीचतेच्या कल्पनांमध्ये इतका अडकला होता की खरी प्रगतीच थांबली होती.
मग यावर उपाय काय? ध्येय अगदी स्पष्ट होतं. एक असा नवीन समाज घडवायचा जो मानवता, समानता आणि बंधुत्वाच्या पायावर उभा असेल.
आता वळूया त्या चळवळींकडे आणि त्या महान व्यक्तींकडे ज्यांनी हे सगळं घडवून आणलं, नव्या भारताचे शिल्पकार. या बदलाची सुरुवात झाली बंगालमध्ये. राजा राममोहन रॉय आणि त्यांचा ब्राह्मो समाज. त्यांनी सतीप्रथा, बालविवाह यांसारख्या रूढींना थेट आव्हान दिलं. धर्माकडे अधिक तर्कसंगत दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. तर मुंबईत प्रार्थना समाजाने एक वेगळाच मार्ग धरला. त्यांनी फक्त वैचारिक बदलावर न थांबता प्रत्यक्ष कामावर जोर दिला. म्हणजे अनाथ मुलांसाठी आश्रम उघडले, कामगारांसाठी रात्रीच्या शाळा सुरू केल्या. खरं तर त्यांनी जमिनीवर उतरून काम केलं.
आणि मग येतात महात्मा ज्योतिराव फुले. त्यांच्या सत्यशोधक समाजाने सामाजिक विषमतेच्या मुळावरच घाव घातला. त्यांचं म्हणणं होतं की शिक्षण हेच बदलाचं खरं शस्त्र आहे. म्हणूनच त्यांनी आपलं आयुष्य बहुजन समाज आणि स्त्रियांना शिकवण्यासाठी वाहून घेतलं.
ही स्लाइड खूप इंटरेस्टिंग आहे, कारण इथे आपल्याला दिसतं की जरी सगळ्यांचा उद्देश समाजसुधारणा हाच होता, तरी प्रत्येकाचा मार्ग आणि कामाचं स्वरूप किती वेगळं होतं. बघा, ब्राह्मो समाजाने सतीप्रथेवर लक्ष केंद्रित केलं, तर प्रार्थना समाजाने सेवा कार्यावर. सत्यशोधक समाजाने थेट जातीयवादाला आव्हान दिलं, तर आर्य समाजाने वेदांकडे परत चला म्हणत वेदिक ज्ञानाचं महत्त्व सांगितलं.
आणि याच काळात स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशनच्या माध्यमातून एक नवा विचार घेऊन आले, मानवाची सेवा हीच खरी ईश्वराची सेवा. त्यांच्या उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका या एका वाक्याने देशातल्या तरुणाईमध्ये जणू काही एक नवी ऊर्जाच संचारली.
या सगळ्या प्रबोधनाचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू होता स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि हक्कांसाठीचा लढा.
त्या काळातल्या स्त्रियांची परिस्थिती खरंच खूप वाईट होती. शिक्षणाचा अधिकार नव्हता, लहान वयात लग्न व्हायचं, सतीप्रथा, विधवांचं केशोपन अशा अनेक क्रूर रूढी होत्या. त्यांचं आयुष्य जणू एका पिंजऱ्यातच बंद होतं. पण मग बदलाचे वारे वाहू लागले. ही टाईमलाईन तोच प्रवास दाखवते. बघा, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडून एक क्रांतीच केली. पुढे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. मग ताराबाई शिंदेंनी आपल्या लेखणीतून पुरुषप्रधान व्यवस्थेलाच प्रश्न विचारले आणि शेवटी महर्षी कर्वे यांनी भारतातलं पहिलं महिला विद्यापीठ सुरू करून या लढ्याला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. ताराबाई शिंदे यांच्यासारखे आवाज बुलंद झाले, ज्यांनी थेट सवाल केला आणि त्यांची मागणी इतकी सडेतोड होती की त्याकडे दुर्लक्ष करणं शक्यच नव्हतं. आता पाहूया की सुधारणेची ही लाट फक्त एका समाजापुरती मर्यादित न राहता संपूर्ण देशभर कशी पसरली.
बदलाचे हे वारे वेगवेगळ्या समाजांपर्यंत पोहोचले आणि तिथे त्यांनी वेगवेगळं रूप घेतलं. शीख समाजात सिंग सभेने शिक्षण आणि आधुनिकीकरणावर भर दिला. मुस्लिम समाजात सर सय्यद अहमद खान यांनी पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञानाचा पुरस्कार केला, जेणेकरून समाज प्रगती करेल. तर दुसरीकडे हिंदू समाजात हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांसारख्या संघटना उभ्या राहिल्या, ज्यांचा उद्देश समाजाला संघटित करून सांस्कृतिक ओळख अधिक घट्ट करणं हा होता. म्हणजे प्रत्येकाची उद्दिष्टे आणि कार्यपद्धती वेगळी होती.
आणि हे लक्षात घ्या, हे बदल फक्त समाज सुधारणेपुरते नव्हते. हे एक संपूर्ण सांस्कृतिक पुनरुत्थान होतं. कला, साहित्य, विज्ञान सगळी क्षेत्र बहरली. आणि याच काळात रवींद्रनाथ टागोर आणि सी व्ही रामन यांना नोबेल पारितोषिक मिळालं, जे भारताच्या बौद्धिक प्रगतीचं प्रतीक ठरलं. तर मग या सगळ्या अविश्वसनीय बदलातून आपण काय शिकतो? याचा वारसा काय आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की याच प्रबोधन काळात रुजलेल्या स्वातंत्र्य, समानता आणि राष्ट्रवादाच्या विचारांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा पाया रचला. म्हणजे राजकीय स्वातंत्र्याआधी सामाजिक आणि बौद्धिक स्वातंत्र्याची गरज होती आणि ती याच काळात पूर्ण झाली. थोडक्यात सांगायचं तर ह्या युगाने जुन्या अन्यायी परंपरांना आव्हान दिलं आणि आजच्या आधुनिक भारताची ओळख घडवली.
आणि शेवटी एक विचार मनात येतो. एकोणीसाव्या शतकातल्या समाजसुधारकांनी प्रचंड अडचणींवर मात करून स्त्री शिक्षणाचा पाया रचला, पण आज इतक्या वर्षानंतर तो लढा खरंच संपला आहे का? यावर नक्की विचार करा.